नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. शिवसेनेच्या जिल्हा संघटिका व माजी नगरसेविका कल्पना थोरवे व ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट संभाजी थोरवे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जय महाराष्ट्र करीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी थोरवे यांचे पक्षात स्वागत केले. शिवसेनेचे निष्ठावान म्हणून गेल्या 25 वर्षांपासून थोरवे यांनी काम केले आहे. संघटनेत विविध पदांवर ते कार्यरत होते. महिला कार्यकर्त्या व पदाधिकाऱ्यांचे मोठे संघटन कल्पना थोरवे यांच्याकडे आहे. पालिकेच्या 2012 ते 2017 सार्वत्रिक निवडणुकीत तत्कालीन प्रभाग 75 मधून कल्पना थोरवे या विजयी झाल्या होत्या. यावेळी ॲडव्होकेट संभाजी थोरवे म्हणाले की फक्त माणूस बदलला आहे, पक्ष तोच शिवसेना आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जाणाऱ्या शिवसेनेसोबत जावे याबाबत सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांची इच्छा होती. दक्षिण पुण्यातील प्रलंबित विकास कामे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मार्गी लागतील असा आम्हाला विश्वास आहे. तर कल्पना थोरवे यांनी सांगितले की या भागात पक्षाची ध्येय धोरणे व विचार तळागाळापर्यंत पोहोचवून संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.